ऐका म्हणे सारोड जिल्ह्याला, ऐका म्हणे अमरावती जिल्ह्याला, ऐका म्हणे जळगाव जिल्ह्याला, ऐका म्हणे कोरपड गावाला, ऐका म्हणे रायपूर खंडारीला, या कोणती एक मुलगी मारवाड्याला, लाडकी ती देखणी बोला. बाप ते मोड्या घाले मुलीला, तरी मुलगी ऐके ना बापाच्या बापाला.
वा रे वा.
एवढं डोक्याच्या वर.
हो.
मग काय?
हो.
धुळ्याच्या वर आले पाण्याला. मग मुलगी काय म्हणे बापाला, बचपनात आई गेली स्वर्गाला, मावशीने सांभाळ केला. मला जाणं मावशीच्या भेटीला, मला जाणं मावशीच्या भेटीला.
हा.
आता कसं नातन लेकरासारखं चालूच आहे.
हा, हा.
आता 12ची गाडी आली रोडाला.
हा.
आपलं दहीगाव सारखं.
बापरे.
मग आता ऐकेनाच पोरगी, नाही तर म्हणे मी भाकर खाणार नाही, पाणी पिणार नाही.
एसटी चालू आहे 12ची आहे ना?
हा. मग आता बाप काय काय करणार शेवटी? 5000 रुपये दिले संगतीला. अरे रे रामा राजा. 5 लाख रुपये दिले संगतीला. अरे रे रामा राजा. कसं रे घडलं दादा नशिबाला. गाडी ती गेली मध्य भागाला, मिलिटरी कॅम्प एका बाजूला. अरे रे रामा राजा. मिलिटरी फौज एका बाजूला. अरे रे रामा राजा. मिलिटरी शीख चढला.